Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
करूया. निवडणूक सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी कठीण नव्हती, ती कठीण केली गेलेली आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो, आज प्रभू रामचंद्राच्या रामनवमीच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की हे कार्य ईश्वरी कार्य आणि ईश्वराला त्याची काळजी आहे, तो त्याचा बॅलन्स करत असतो. सरकार गेलं, मी राज्याचा अध्यक्ष होतो, तेहतीस महिने काय सहन केलं आम्हाला माहिती आहे. कुठल्याही क्षणी देवेंद्रचे नाटक होणार होते, मला खात्री होती, मला खात्री होती की हे बी दिन जायगे, ते गेले दिवस. कोणाच्या ध्यानीमनी नसताना एकनाथजी मुख्यमंत्री झाले. त्यामुळे या कामाची चिंता परमेश्वराला आहे, म्हणून दुपारी गाद्या टाकून झोपायचं नाही, काम केल्याशिवाय होणार नाही. असेल माझा हरित देईल खाटल्यावरी असं नाही म्हणायचं. त्यामुळे रामनवमीच्या शुभेच्छा देत असताना आपण सगळेजण उत्तम काम करूया असं आवाहन करतो.